नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's cooking and लाईफस्टाईलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बाजरीची भाकरी खाण्याचे फायदे आणि तोटे दोन्हीही बघणार आहोत. बाजरीची भाकरी कोणी खाऊ नये. बाजरीची भाकरी खाण्यामुळे काय नुकसान होतं ते अगोदर बघूया. बाजरीची भाकरी खाण्याचे बरेच आरोग्यदायी फायदे जरी असले तरीसुद्धा काही लोकांनी बाजरीची भाकरी चुकूनही खाऊ नये अथवा कमी प्रमाणामध्ये खावी. पचनासाठी बाजरीची भाकरी जड असते. याशिवाय ती आतड्यामधील अतिरिक्त आर्द्रता शोषून घेते, परिणामी मल कोरडा होतो. यामुळे काही लोकांना बाजरी खाल्ल्याने कॉन्स्टिपेशन होण्याची दाट शक्यता असते. असा त्रास जाणवल्यास बाजरीची भाकरी प्रमाणातच खावी. तसेच ज्यांना आधीपासूनच कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे त्यांनी बाजरी प्रमाणात खावी, नाहीतर अधिकच त्रास वाढू शकतो. शरीरामधील आयोडीनचे बाजरीची भाकरी किंवा बाजरीचे पदार्थ खाल्ल्याने अवशोषण करते. यामुळे शरीरात आयोडीन कमी पडून गॉयटरसारखा विकार होऊ शकतो. गळ्याखाली गॉयटरमध्ये मोठी गळूसारखी दिसणारी गाठ येते. सामान्यतः ज्यांची पचनशक्ती कमी आहे किंवा ज्यांना पोटाचे काही आजार आहेत त्यांनी बाजरी प्रमाणामध्येच खावी. बाजरी खाल्ल्यामुळे थायरॉईडची ग्रंथी सक्रिय होते. त्यामुळे थायरॉईडची समस्या असणाऱ्या लोकांनी बाजरी प्रमाणामध्येच खावी, नाहीतर हायपोथायरॉईडचा त्रास वाढू शकतो, अर्थातच थायरॉईड वाढू शकतो. बाजरी ही मुळातच रुक्ष, कोरडी, याशिवाय उष्ण देखील असल्याने काही व्यक्तींना बाजरीची भाकरी खाल्ल्याने पोटात दुखू शकते. यावेळी बाजरीचे दळण देताना त्यामध्ये तांदूळ किंवा ज्वारी मिक्स करावी. याशिवाय बाजरीची भाकरी खाताना दही, तूप किंवा लोण्याबरोबर खावी. आता हे नुकसान बघितलेलं आहे. आता आपण हिवाळ्यात बाजरी खाण्याचे एकवीस फायदे बघणार आहोत. म्हशीच्या दुधामध्ये बाजरीची भाकरी कुस्करून खाल्ल्यामुळे थकवा, कमजोरी दूर होण्यासाठी मदत होते. शरीरामध्ये जमा झालेले विषारी पदार्थ म्हणजेच टॉक्सिन्स बाहेर टाकण्यास बाजरी मदत करते. यामुळे किडनी आणि यकृत निरोगी राहते. बाजरीची भाकरी शरीराला ऊर्जा देणारी असते. बाजरीची भाकरी खाल्ल्यामुळे दिवसभर अगदी ताजेतवाने आणि ऊर्जावान वाटते. सर्व थकवा निघून जातो. बाजरीच्या भाकरीचे सेवन केल्याने हाडे आणि सांधे मजबूत बनतात.
बाजरीच्या पिठामध्ये आढळणारे मॅग्नेशियम आणि पोटॅशियम हृदयाचे आरोग्य जपतात. ब्लड प्रेशर म्हणजेच बी पीची समस्या असणाऱ्या व्यक्तीने आहारामध्ये बाजरीचा समावेश आवर्जून करावा. बाजरीचं पीठ हे ग्लुटेन फ्री असते. यामुळे बाजरी खाल्ल्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि पोटाचं आरोग्य देखील चांगलं राहतं. प्रकृतीने उष्ण असणारी बाजरी खाल्ल्याने शरीरामधील बॅड cholesterol कमी होते. यामुळे रक्तवाहिन्या आणि धमन्या निरोगी राहतात. जर तुमचं वजन वाढलेलं असेल तर वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकरी नक्कीच खा. अर्थातच ही बाजरीची भाकरी खाल्ल्यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं, परिणामी अतिरिक्त आहार हा टाळला जातो. बाजरीमधील अँटीऑक्सिडंट कॅन्सरसारख्या दुर्धर आजारापासून आपला बचाव करतात. बाजरीची भाकरी खाल्ल्यामुळे इम्युनिटी वाढते, त्यामुळे सर्दी, खोकला अशा संक्रमक आजारापासून आपला बचाव होतो. बाजरीमध्ये प्रीबायोटिक विपुल प्रमाणामध्ये असतात. यामुळेच मधुमेहाच्या रुग्णांनी तर बाजरीची भाकरी अवश्य खावी. पी सी ओ एस सारख्या समस्या असतील त्यांनी देखील बाजरीची भाकरी खाल्ल्यामुळे आराम मिळू शकतो. बाजरीची भाकरी करताना त्यावर जर तुम्ही पांढरे तीळ लावले तर या भाकरीचे गुणधर्म अनेक पटीने वाढतात. बाजरी ही प्रकृतीने उष्ण असल्यामुळे तिचे अतिप्रमाणात सेवन केल्याने शरीराला उष्णतेचा त्रास होऊ शकतो. अशा वेळेस बाजरीच्या भाकरीबरोबर गुळाचा खडा, तूप आणि लोणी याचा आवर्जून वापर करावा. बाळंतीण स्त्रीसाठी बाजरी म्हणजे एक वरदानच आहे. बाजरीची भाकरी खाल्ल्यामुळे महिलांना भरपूर प्रमाणामध्ये दूध येते, ज्यामुळे बाळाचे व्यवस्थित पोषण होऊ शकते. वातामुळे पोटातील येणाऱ्या कळा घालवण्यासाठी बाळंतिणीने बाजरीची भाकरी योग्य प्रमाणामध्ये नक्की खावी. सकाळी सकाळी रिकाम्या पोटी बाजरीच्या पिठाचा घाटा करून खाल्ल्याने दुधाचे प्रमाण वाढते. यामुळे बाळ गुटगुटीत आणि निरोगी बनते. आपल्या शरीराला ओमेगा थ्री फॅटी ॲसिडची अतिशय गरज असते. बाजरीमध्ये हे ॲसिड अगदी विपुल प्रमाणामध्ये आढळते. बाजरीची भाकरी दुधामध्ये कुस्करून सेवन केल्याने शरीराला संपूर्ण पोषण मिळते. वाढत्या वयाच्या मुलांची तब्येत सुधारण्यासाठी त्यांना म्हशीच्या दुधामध्ये बाजरीची भाकरी कुस्करून द्यावी.
बाजरीच्या भाकरीबरोबर तूप, लोण्याचा गोळा, पालेभाज्या यांचा समावेश आवर्जून करावा. कढी, घट्ट ताक, पालेभाज्या बाजरीच्या भाकरीसोबत फार चविष्ट लागतात. बाजरीपासून आपण खिचडी, पातळ घाटा, उंडे असे रुचकर पदार्थ देखील बनवू शकतो. बाजरीची भाकरी गव्हाच्या चपातीपेक्षा अधिक आरोग्यदायी समजली जाते. हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकरी बिनदिक्कतपणे रोज खावी, मात्र इतर ऋतूमध्ये आठवड्यातून तीन वेळाच बाजरीची भाकरी तुम्ही खाऊ शकता. तर मैत्रिणींनो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.